Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायविषय. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा हा विविध क्षेत्रामध्ये नक्कीच गाजताना पाहायला मिळतोय. नुकताच होत असलेला जागतिक आठ मार्च महिला दिन, त्या अनुषंगाने आपण खास संवाद साधणार आहोत. बीड जिल्ह्याच्या भूमिपुत्र म्हणून महाराष्ट्रभर धार्मिक क्षेत्रामध्ये नाव कमवत असलेल्या आणि गाजवत असलेल्या अंजलीताई केंद्रे यांच्याशी खास संवाद साधणार आहोत जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून. ताई, गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये तुम्ही काम करताय, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करताय, एकंदरीत किती दिवसाचा हा प्रवास आहे आणि काय वाटतंय सध्या?
गेली बावीस वर्ष झालं मी आध्यात्मिक क्षेत्राचं काम करते. दोन हजार आठपासनं वारकरी संप्रदायाचं काम करत असताना दोन हजार चौदाला माझा या ठिकाणी विवाह झाला. दोन हजार चौदापासनं एकोणीसपर्यंत मी प्रपंच साधला आणि प्रपंचानंतर मी बाहेर पडले प्रपंचातून, माझे पती एक्सपायर झाले. त्याच्यानंतर मग मी आध्यात्मिक क्षेत्राचं कार्य तिथून पुढं चालू ठेवलं आणि आज तागायत आतापर्यंत ते सुरू आहे. तर आध्यात्मिक क्षेत्र सांभाळत असताना महिलांनी परमार्थ करावा की नाही याच्यावर सुद्धा मला याविषयी बोलायचं आहे. तर स्त्री ही सगळ्या क्षेत्रामध्ये पुढं आहे. संत जनाबाई, संत मीराबाई, संत बहिणाबाई आदी करून सर्वच स्त्रियांनी पारमार्थिक क्षेत्र अगदी चांगल्या पद्धतीने सांभाळलेलं आहे. म्हणून जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. एक स्त्री संसार सांभाळत असताना या ठिकाणी परमार्थ सुद्धा चांगल्या पद्धतीने करू शकते, हे या ठिकाणी आपण समाजाला आज दाखवून दिलेलं आहे. म्हणून यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः, ज्या घरी स्त्रियांचा सन्मान होत असतो तिथं देवी देवता नांदायला येत असतात. याच्यापेक्षा मी दुसरं काही बोलू शकत नाही.
नक्कीच खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा सर्व गुण संपन्नच आहेच. त्याचबरोबर याच बीड जिल्ह्यातले जे काही अनेक तरुणी असतील, मुली असतील, महिला असतील, अनेक क्षेत्रामध्ये नाव कमवतात. याच बीड जिल्ह्यानं देशाला खेळाडू पण दिलेत. अशाच बीड जिल्ह्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये काही स्त्री भ्रूण हत्या झाल्या, त्या संदर्भात काय वाटतंय तुम्हाला खंत मनामध्ये आणि इतर महिलांना काय संदेश असेल जेणेकरून स्त्री भ्रूण हत्या रोखली गेली पाहिजे?
हो, मी इतर सर्व महिलांना या ठिकाणी सांगू इच्छिते की महिलांनी वेशभूषा चांगली करावी आणि तुम्ही जर वेशभूषा चांगली केली तर समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा तुमच्याकडे चांगल्या पद्धतीने असू शकतो. म्हणून तुम्हीच नव्हे तर तुमच्या मुलींना असो मुलांना असो, जन्माला आल्यापासनं त्यांना जोपर्यंत समज येत नाही तोपर्यंत आपण सांगत चला आणि ज्या दिवशी त्यांना चांगली समज येईल मला वाटत नाही की ते मुलं या ठिकाणी वाईट पाऊल टाकतील. आणि चांगल्या पद्धतीने त्यांची वेशभूषा जर असेल तर निश्चित त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा समाजाचा चांगला असेल.
नक्कीच पाहिलं गेलं तर समाजाचा दृष्टिकोन सुद्धा तेवढा चांगला असणं अपेक्षित आहे. मात्र महिलांची जी काही वेशभूषा असेल, केशभूषा असेल, त्यांनी सुद्धा व्यवस्थित राखणं आणि आपला साधेपणा आणि सरळपणा ठेवणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ताई, याच बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काळामध्ये सगळ्यात जास्त हुंडाबळी आहे, मोठ्या प्रमाणावर बालविवाह होतात, या संदर्भात काय सांगाल बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेला?
आता मी सध्या सांगू इच्छिते की अठरा वर्ष परिपूर्ण झाल्याच्या नंतरच मुलीचा विवाह व्हावा हे फार गरजेचं आहे. आणि जर आपण लहान वयामध्ये तिच्या डोक्यावरती संसाराचं ओझं टाकलं तर त्या मुलीमध्ये तेवढी मॅच्युरिटी येऊ शकणार नाही. त्या मुलीला संसाराच्या समोर जात असताना अनेक अडचणी येत जातील. म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छिते की मुलींना शिकवा, प्रबळ करा, स्वतःच्या पायावर उभं करा. आज सावित्रीबाई फुलेंनी या ठिकाणी आपल्याला जे शिक्षणाचं माध्यम दाखवून दिलेलं आहे तर त्या सावित्रीबाई फुलेंच्या पायावरती अगदी पावलावरती पाऊल देऊन आपण जर पुढे चाललात तर निश्चित यश आपल्या हातामध्ये आहे. म्हणून मुलींना शिकवा आणि योग्य त्यांचं संगोपन करून अठरा वर्षाच्या नंतरच त्यांचा परिपूर्ण अशा पद्धतीने विवाह करा, एवढं सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते.
नक्कीच पाहायला गेलं तर याच बीड जिल्ह्यामध्ये कमी वयामध्ये लग्न म्हणजे अल्पवयीन लग्न झाल्यानंतर ज्या महिलेवर गर्भपणाची म्हणजे मातृत्वाची ज्यावेळेस जबाबदारी येते ती सुद्धा पाहिली गेली तर अत्यंत बीड जिल्ह्याच्या घातक होणारी आहे. कारण सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर बीड जिल्ह्यामध्ये सध्या नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण कमी आणि सिझरचं प्रमाण सगळ्यात जास्त सध्याची परिस्थिती आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला एकच सांगायचं की ज्यावेळेस लहान वयामध्ये विवाह होतो त्यावेळेस नक्कीच मुलींचा गर्भपात होणार आहे. आणि आता सध्याचं जनरेशन असं आहे की लोकांना फक्त मुलगा पाहिजे, मुलगी नको. जर एकापेक्षा दोन मुली झाल्या तर प्रत्येकाला असं वाटतं की ही स्त्रीसुद्धा घरामध्ये नको. म्हणून आज या ठिकाणी मला सांगायचं आहे की तुम्ही मुलींचा विवाह अठरा वर्षाच्या नंतर जर केला तर त्या ठिकाणी त्या मुलीचा गर्भपात होणार नाही आणि पुढं चालून तिच्या भविष्यामध्ये काही अडचणींना जे ते तिला तोंड द्यावं लागतं तर त्या अडचणींना तोंड देण्याची वेळ येणार नाही.
नक्कीच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे काही मुली आहेत ते नक्कीच बीड जिल्ह्याचं नाव मोठ्या क्षेत्रामध्ये कमवताना पाहायला मिळत आहेत. अशा मुलींना एक शैक्षणिक दृष्टिकोनातून धार्मिक क्षेत्रामध्ये येण्यासाठी काय आव्हान असेल, एकंदरीत त्यांनी यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे?
मला एक सांगायचं आहे, मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या पुढं आल्या पाहिजेत. आज समाजामध्ये प्रत्येक मुलींनी जर पुढं आल्या तर या ठिकाणी पुरुषाच्या बरोबरीला आज स्त्री चांगल्या पद्धतीनं कार्य करू शकते. कुठल्याही क्षेत्रामध्ये ती कमी नाही. आणि तिने जर आपण आपलं जे पाऊल आहे ते चांगल्या पद्धतीने ठेवलं तर नक्कीच तिचं यश तिच्या हातामध्ये आहे. म्हणून फुलांच्या पायघड्याहून चालताना काटे टोचले तरी चालतील, काट्यांचं काम आहे टोचणं, पण आपलं काम आहे पुढे चालत राहणं. म्हणून नक्कीच यशस्वी होत असताना आपल्याला अनेक अडचणी येत असतात, पण त्या अडचणींना तोंड देत मुलींनी चांगल्या पद्धतीनं आपली डिग्री प्राप्त करून घ्यावी आणि यशस्वी अशा पद्धतीचं शिक्षण त्या ठिकाणी प्राप्त करून घ्यावं.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सासू सुनाच्या वादामध्ये जी काही ठिणगी पडते आणि कुटुंब उद्ध्वस्त होतं, अशा सासू सुनांना एकंदरीत एक महाराज म्हणून, एक महिला म्हणून काय संदेश असेल?
तर मला एक सांगायचं आहे, मी सुद्धा एक सून आहे कुणाच्या तरी घरची आणि जेव्हापासनं लग्न झालेलं आहे तेव्हापासनं मी सासरी राहते. सासर काय असतं आणि माहेर काय असतं, ज्या दिवशी आपण माहेरमधून सासर घरी येत असतो त्यावेळेस अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळत असतात. जे माहेरमध्ये मिळतं ते सासरमध्ये पाहायला शिका. मला महिलांना एवढंच सांगायचं की तुम्ही ज्या दिवशी तुमचं माहेर सोडता त्या दिवशी तुमचे सासू सासरे हे तुमचं सर्वस्व आहे आणि सासू सासऱ्यांना आईवडिलांसारखं जर तुम्ही सांभाळलं तर मला असं वाटणार नाही की कुठल्याही स्त्रीने सासर सोडावं आणि माहेरी जाऊन राहावं. याच्यापेक्षा मी महिलांना दुसरं काही सांगू इच्छित नाही. तर महिलांना एकच सांगू इच्छिते की आपलं सासर हेच माहेर समजा आणि आपल्या सासू सासऱ्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळा.
नक्कीच पाहता, जागतिक महिला दिन हा जवळ आलेला आहे. जागतिक महिला दिनाच्या बीड जिल्ह्यातील महिलांना काय शुभेच्छा संदेश असतील, काय वाटतंय तुम्हाला?
तर जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी सर्व महिलांना एक चांगल्या पद्धतीनं एक आशीर्वादरूपी बोल या ठिकाणी सांगू इच्छिते की महिलांनी शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक या तिन्ही गोष्टींना एकत्रित आणून आपल्या कुटुंबाला सांभाळत असताना आध्यात्मिक क्षेत्राकडे सुद्धा थोडं लक्ष द्यावं, सगळ्यांनी पुढं यावं. भजन कीर्तन श्रवण केल्याच्या नंतर त्यांच्या अंतरात्म्याला तर शांती मिळतेच, नवे नवे त्यांच्या घरामध्ये जीवन कसं जगावं हे सुद्धा त्यांना या ठिकाणी अनेक गोष्टीतून शिकायला मिळतं. म्हणून महिलांनी बाहेर पडावं आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगावं. आठ मार्च जागतिक महिला दिन संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आपण साजरा करत असतो. तर महिलांना या ठिकाणी बीड जिल्ह्यातून मी खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही चांगल्या पद्धतीनं कार्य करा आणि चांगल्या पद्धतीने जर तुम्ही कार्य केला तर नक्कीच या ठिकाणी तुमचं यश तुमच्या हाती आहे. याच्यापेक्षा या ठिकाणी आपण काही
सर्व क्षेत्रातील महिलांना एक जागतिक महिला दिनाच्या काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी सर्व महिलांना एकच सांगू इच्छिते की सर्व धर्म समभाव आपण या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता ज्या पद्धतीने साजरं करतो तसं महिलांनी प्रत्येक कार्यामध्ये पुढं यावं. महिलांनी आपल्या कॉलनीमध्ये कार्यक्रम असेल, महिलांनी आपल्या घरामध्ये कार्यक्रम असेल, एखाद्या महिलेवरती जर खूप मोठं संकट आलं तर त्या संकटामध्ये आपण सर्वांनी एकत्रित येऊन तिला या ठिकाणी पाठबळ देणं, तिला संघर्षामध्ये हातभार लावणं नव्हे नव्हे तर या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित येऊन तिच्यावर घडलेला अन्याय आणि अत्याचार या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित येऊन तिला त्या दुःखातून बाहेर काढावं, तिला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आनंद देऊन तिला या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने जीवन काय आहे हे सांगून द्यावं. म्हणून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं वाढते अन्याय, वाढते अत्याचार, वाढते बलात्कार हे कुठेतरी थांबले पाहिजेत. तसंच त्याच पद्धतीनं महिलांनी एकत्रित येऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कार्य करावं. नवे नवे या ठिकाणी पारमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांनी पुढं यावं. आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रालाच या ठिकाणी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी एकत्रित यावं, चांगल्या पद्धतीने कार्य करावं. कोणत्याही महिलेने कुठल्याही महिलेचा द्वेष करू नये. आपण जर एकत्रित आलात तर नक्कीच या ठिकाणी यशाचं शिखर फार काही दूर नाही, ते आपल्या जवळच आहे. म्हणून या ठिकाणी आपण काही कालावधीपर्यंत जगतोय तर आपण या ठिकाणी या विश्वाच्या पाठीवर किती वर्ष जगतो याला महत्त्व नाही, तर आयुष्यामध्ये आपण काय करतो याला विशेष महत्त्व आहे. म्हणून या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सर्वांनी एकत्रित या, चांगल्या पद्धतीने कार्य करा.
नक्कीच या ठिकाणी धार्मिक क्षेत्रामध्ये गेल्या बावीस वर्षापासून अविरतपणे सेवा देणाऱ्या महाराज अंजलीताई केंद्रे ह्या आपल्याशी खास संवाद साधला. जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून त्यांनी बीड जिल्ह्यातील महिलांना, वेगवेगळ्या क्षेत्रामधील काम करणाऱ्या महिलांना नक्कीच प्रेरणा देण्यासाठी त्यांचं हे मार्गदर्शन मोलाचं ठरणार आहे. ताई, आम्हाला वेळ दिली, आमच्यासोबत संवाद साधला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
Ramakrishna.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.